ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
चालक मालक वाहन पाहिजे आणि काय पीठ कापून जाईल.
धन्यवाद भाऊ. यानंतर नीरा मेवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय लालाबाबू
शिंदे साहेब, इंदापूरचे माजी नगराध्यक्ष अशोकराव विसपुटे, किरण पाटील, कैलास कदम, गोरख आदली, सुरेश मेहर, ज्यांनी आता आपल्यासमोर मार्गदर्शन केले ते शिवसेनेचे नेते आमचे सहकारी नितीन शिंदे, शिंदे साहेब, तिथं उपस्थित असलेले रघुनाथ राऊत, मगर मामा, अंकुश अप्पा, बाळेसाहेब आणि सर्वच उपस्थितीत आलेले सर्वच आमचे अनपट सर असतील आणि जमलेले सर्व शिवाजीराव शिंदेवर प्रेम करणारे सर्व त्यांचा मित्रपरिवार, नातेवाईक, भावकी आणि सगळे हरिभक्त परायण मधले त्यांचे सगळे सहकारी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आशीर्वाद या नवीन हॉटेलचं उद्घाटन झालं असं सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी जाहीर करतो. अतिशय समाधान वाटलं की याच्यामध्ये हा जो व्यवसाय सुरू केलेला आहे हा व्यवसाय प्रामुख्यानं शिवाजी भाऊ एक अत्यंत प्रामाणिक, मितभाषिक, सगळ्या समाजामध्ये समरस होऊन आलेल्या प्रत्येक माणसाला मदत करण्याची भूमिका आणि स्वभाव हा भाऊंचा स्वभाव आहे.
आणि म्हणून कॉलेज जीवनापासून आम्ही त्यांना बघतो की कॉलेजमध्ये सुद्धा शिक्षण घेत असताना घरची परिस्थिती अगदी मुचकी असताना सुद्धा त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. ते दोघ जण भाऊ, त्यांचा मुलगा, त्यांच्या भावाचा मुलगा, आणि करत करत एक बेकरीचा व्यवसाय सुरू केला, किराणा दुकानाचा व्यवसाय सुरू केला आणि बघता बघता इंदापूरलाही जागा घेतली, इंदापूरलाही घर बांधलं आणि हायवेच्या लगत ही जागा सुद्धा उपलब्ध झाली. आणि मग इथं त्यांनी, मला आठवतंय, के के पेढा हे दुकान ते उद्घाटन करण्याकरता आपण आलो होतो. दौंडची ती फ्रँचायझी आहे आणि के के पेढे हे आता बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. त्यामुळं एक चांगला व्यवसाय करावा. इथं शॉपिंग सेंटर बांधलं, आशीर्वाद मंगल कार्यालय बांधलं, गोरगरीब लोकांना, शेतकऱ्यांना अगदी माफक दरामध्ये, म्हणजे लग्न कार्याचा खर्च बघितला तर आशीर्वादमध्ये या कार्यालयामध्ये लग्न कार्याचा खर्च फार कमी, कारण जेवण स्वस्तामध्ये, कार्यालयाचं भाडं अतिशय परवडल असं भाडं, आणि हा जंक्शन झाल्यामुळं लोकांना जायला यायला पण सोपं झालं इथं. पण नंतरच्या काळामध्ये पालखी मार्ग ऍक्विजिशन झालं आणि इथले सगळे गाळे ज्यावेळेस ऍक्विजिशन चालू असतानाच मी शिवाजी भाऊंना फोन केला, म्हणलं भाऊ ऍक्विजिशनचं काम सुरू होतंय आता, जरा काळजीपूर्वक बघा. आणि मग त्यावेळेस या सगळ्या रस्त्याची मोजणी वगैरे झाली. या सगळ्या भागातल्या लोकांना सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. आणि मी आपल्याला आज या ठिकाणी अभिमानानं सांगेल, आपल्या तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 55 किलोमीटरचा पालखी मार्ग गेलेला आहे आणि ह्या 55 ते 60 किलोमीटरच्या पालखी मार्गामध्ये जवळजवळ 575 कोटी रुपये या भागातल्या शेतकऱ्यांना, कोणाच्या जमिनी असतील, कोणाची घरं असतील, कोणाचे झाडं लावली असतील, कोणाची झाडं पंचनामा झाल्यानंतर लावली असतील, हे बऱ्याच गोष्टी झाल्या त्याच्यामध्ये स्वतः. अजून 2-4 केसेस पेंडिंग आहेत स्वतः. आता गुगल मॅपिंगवर सगळं दिसतं. आता ज्या काही 10-12 केसेस चालू आहेत प्रांताकडे, मला प्रांत म्हणले अहो साहेब ही नंतर झाडं लावलेली आहेत. म्हणलं बघा अजून काय जमत असलं तर. आता आपला सुनील कोरटकरचा इथला विषय पलीकडचा मिटलाय असं कळलं मला, परवा प्रांताशी माझं बोलणं झालं. सांगण्याचा उद्देश असा आहे की इथं मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला नुकसान भरपाईच्या रकमा मिळाल्या आणि त्या मिळाल्यानंतर बऱ्यापैकी या भागामध्ये लोकांनी आलेले पैसे हे जवळजवळ 70-80% लोकांनी चांगल्या कामासाठी वापरले. 5-10% सोडून द्या विषय, पण त्याच्यामध्ये काय लोकांनी जमिनी घेतल्या, काय लोकांनी घरं बांधली, काय लोकांनी व्यवसाय सुरू केला आणि कुठंतरी ही आलेली लक्ष्मी योग्य कामासाठी कशी लागेल याबद्दलचं थोडंसं नियोजन झालं आपल्या तालुक्यापुरतं. बाकीच्याचं सांगत नाही मी, पण त्याचा फायदा झाला लोकांना आणि आज हा पालखी मार्ग आज या ठिकाणी सुरू झाला. हे गाळे गेल्यानंतर मी शिवाजी भाऊंना म्हणलं, आता जरा नीट नियोजन करा आणि मग ही छोटा हॉटेलचा व्यवसाय, मंगल कार्यालयात राहायचं आपलं. अशा पद्धतीनं आज शिवाजी भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या माध्यमातून हे काम पुढं केलं. सांप्रदायिक मार्गातून जाणारं हे कुटुंब आहे आणि मला आनंद आहे की अभिजित हा आणि दुसरा अभिजितचा भावाचं नाव काय, स्वप्नील. अभिजित आणि स्वप्नील हे दोघं जण नव्या पिढीतली आता पुढे आलेले आहेत आणि त्यांनी पण ह्या व्यवसायामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्यामुळे हा व्यवसाय चांगला चालेल. एक आनंदाची बाब म्हणजे आदित्य म्हणजे शिवाजी भाऊंचा नातू हा कुठं तिकडं नॉर्थ ईस्टला गेला होता, उत्तराखंडला, आणि उत्तराखंडला गेल्यानंतर त्याला तिथं मेडल मिळालं. त्यामुळं लहान वयामध्ये सुद्धा हा तरुण मुलगा हा भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा स्पोर्ट्समन होईल आणि जे काही आपल्याला 3% 5% जे आरक्षण राष्ट्रीय स्तरावरच्या खेळाडूंना जे मिळतं पुढच्या काळामध्ये, मला वाटतं त्याचा फायदा निश्चितच आदित्यला होईल. कारण अभिजितची सासरवाडी मला वाटतं जाधवांचीच आहे इथं, अंकुश जाधवांचीच मुलगी हे अभिजितला दिलेली आहे आणि सगळा परिवारच चांगला आहे, जावाई चांगले आहेत, सुना चांगले आहेत. आता भाऊची सून सुद्धा, सुनबाई या व्यवसायामध्ये सुद्धा मदत करतात. आणि मला वाटतं ही आता प्रत्येक कुटुंबामध्ये लक्षात आलं पाहिजे की आता स्त्रीच्या बरोबर, पुरुषाच्या बरोबर स्त्रियांनी सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये आता पुढे आलं पाहिजे. ही काळाची गरज आहे आता, कारण पूर्वीच्या काळातली परिस्थिती नाही राहिली आता. घरात जर सगळ्यांनी मिळून जर काम केलं, व्यवसाय केला तर ते कुटुंब आपोआप पुढे जाऊ शकतं आणि ते चांगलं शिकवण आज या शिंदे परिवाराने केलेले आहे. शेटफळचा सगळा शिंदे परिवार, सगळीच माणसं चांगली आहेत संपूर्ण. आणि पहिल्यापासूनच मोठ्या भाऊंच्या काळापासून हा सगळा शिंदे परिवार हा राजकीय, सामाजिक हा कायमच आपल्याशी जोडला गेलेला आहे. आणि मला असं वाटतं तीच भूमिका पुढे सुद्धा आपण घेऊ, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. नितीननी जो मुद्दा मांडला ती गोष्ट खरी आहे. आणि शिंदे साहेब तुम्ही म्हणाला की कोरटकर, तोरसकर, बाळेसाहेब हे सगळे इथं वॉकिंग करतात. माझं मत वेगळं आहे, या रस्त्याने वॉकिंगचा धंदा बंद करा सकाळचा. हा, खरंच आहे, दोन घटना घडलेल्या आहेत. इकडं काय चालत जायचंय तिकडं तळ्यावर जावा वर, तिकडे काय हरकत नाही. आणि पाणी कमी झालं पुन्हा शेटफळ तलाव खाली जावा आणि परत वर या, काय हरकत नाही. पण इकडं भानगडीत पडू नका, कारण या हायवेला सकाळचा मॉर्निंग वॉक हा डेंजरस आहे तुम्हाला, आणि ती जागा नाहीये, आणि म्हणून थोडीशी काळजी आपल्याला घ्यावी लागेल. दुसरा मुद्दा आता पुढे आलेला आहे. त्यावेळेस थोडंसं काय लोकांनी आपल्या विरोध केला. मी म्हणत होतो की अजून थोडा रस्ता रुंद करू आपण, पण लोक ऐकत नव्हते. रुंद करण्याच्या पाठीमागचं एक कारण होतं की सर्व्हिस रोड करायचा होता आपल्याला, पण लोक आपले ऐकायला तयार नव्हती. थोडे पैसे जास्त मिळाले असते, गेली असती जमीन एकदाची, पण त्यावेळेस नितीन कोणीच तयार होईना सर्व्हिस रोड करायला. जर जी अशी मोठमोठी गावं रस्त्यावर आहेत ना, तिथं जर एक एक दोन दोन किलोमीटरचा सर्व्हिस रोड झाला असता, जिथं लोकवस्ती नाही तिथं सर्व्हिस रोडची गरज नाही. आता समजा हा चौक आहे, वडापुरीच्या तिथला आहे, सुरवडचा आहे, वकील वस्तीचा आहे, तर तिथं सर्व्हिस रोड जर आता इथल्यापेक्षा अवस्था बागल फाट्याची तर फार वाईट झाली. म्हणजे बागल फाट्याला तर बंगल्याला किटूनच आहे ती रस्ता, तिथं थोडी तर अंतर आहे, इथं तिथं तेवढं पण अंतर नाहीये. त्यामुळे गाडी सुद्धा वर आणायची म्हटलं तर डेंजरस आहे ते. मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण, मी गडकरी साहेबांनाही पत्र दिलं, गोडके साहेबांची माझी रोज चर्चा होती, एकदा आपल्याला एक कार्यशाळा इथल्या लोकांची घ्यावी लागेल. आपल्या लोकांना पालखी मार्गाच्या रस्त्याचं टेक्निकल नॉलेज अजिबात नाही, नॅशनल हायवेचं नॉलेज आपल्याला अजिबात नाही. आपण काय म्हणतोय, वाहन दिसतंय समोर येणार आहे, आपली अशी मानसिकता आहे की ती थांबला पाहिजे, मी रस्ता क्रॉस करणार, तो थांबणारच नाहीये. कारण हा जो काही फोर लेन किंवा पालखी मार्ग जो केलेला आहे त्याचं तासाला 100चं स्पीड आहे हो, इथे रेकमेंडच केलेलं आहे 100चं स्पीड आहे. त्यामुळं साहजिकच वाहन गेल्यानंतरच आपल्याला रस्ता क्रॉस करावा लागेल, हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. आणि त्या पद्धतीनं थोडंसं साक्षरता त्या बाबतीमधली आपल्याला आणावीच लागणार आहे, नाहीतर खूप मोठे प्रॉब्लेमला सामोरे जावं लागणार आहे. आज इथं झाडी लावण्याच्या संदर्भात सुद्धा एक काम करावं लागेल. मला काळजी, आता पालखी 18 जूनला पालखीचं प्रस्थान होणार आहे. ठीक आहे, पालखी 2 दिवस असते, त्या नावाखालीच रस्ता झालेला आहे, पण पालखी एवढ्या उन्हात पालखी येणं, पूर्वी कसं आहे, सगळी चिंचेची झाडं होती सगळी इथून तिथून सगळी, आम्ही लहान असताना बघायचो, दाट सावली असायची समोर.
म्हणजे बिगर चप्पलचं सुद्धा आपण ह्या रोडनी चालू शकत होतो अशी परिस्थिती आहे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ह्याचं थोडंसं आपण बसून नियोजन आपण करू. अजून काही विषय असतील, कुठं अंडरपास असेल, कुठं बाह्य वळण करून द्यायचा प्रश्न असेल, जेवढं काय करता येईल तेवढं आपण करू. अजून एक मला आपल्याला सूचना करायची, ती लोकांना पटेल का नाही मला माहित नाही. प्रत्येकाला वाटते की आमच्या घरासमोर डिवायडर काढला पाहिजे, आम्हाला डिवायडर नको, म्हणजे आम्ही रोड क्रॉस केला पाहिजे. हे डेंजरस आहे. तुम्ही चला माझ्यावर, माझ्या शहाजीबागच्या समोरचा तिथं डिवायडर होता. मी अधिकाऱ्याला बोलून घेतलं, म्हणलं हे बंद कर. मी म्हणलं अर्धा किलोमीटर पलीकडनं जाऊन येईल, कारण हायवेला जर असे डिवायडर असले ना मध्ये स्पीडच कंट्रोल होणार नाही गाड्या. तुम्ही पुढचा विचार करा, आता आपण आपली गरज बघतो आपण. त्यामुळं थोडंसं त्याचे जे काही डायमेन्शन्स केलेले आहेत त्यांनी त्याप्रमाणे जर केलं आपण. आता इथला जे डिवायडर आहे इथला इतका डेंजरस आहे समोरचा. आता बघा इष्टी उभा राहिली, आता उतरली माणसं, दोन पोरं इष्टीच्या फुटणं आली, त्याला माहित नाही मागणं वाहन येतंय का नाही म्हणून. सांगतो नुसतं बघा इष्टी उभा राहिली इथं, उतरलेला माणूस आहे ना लगेच रस्ता क्रॉस, पलीकडे दोन ट्रक आले. हे रोजच असला उद्योग चालणार आहे संपूर्ण. त्यामुळे थोडंसं आपण ह्या गोष्टी जरा बारकाईने बघण्याची आवश्यकता आहे आणि त्यातून काय मार्ग काढता येईल आपल्याला तो मार्ग सुद्धा आपण निश्चितपणाने काढू, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा भाऊ, आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे, हा व्यवसाय चांगला चालावा आणि तुम्ही तर सांप्रदायिक मार्गातले आहे, त्यामुळं इथं सगळं प्युअर व्हेजिटेरियन आहे, काय बाकी नाही काय इथं. त्यामुळं सोमवार, गुरुवार, शनिवार 3 दिवस तर इथं तुमच्याकडे गर्दी होईल, बाकीच्या दिवसाचं मला काही सांगता येणार नाही. त्यामुळं आपल्या ह्या कामाला आमच्या शुभेच्छा देतो. आमचा आवर्जून तुम्ही आम्हाला बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचंच मनापासून आभार मानतो आणि शिंदे परिवाराला कायमच आमची साथ राहील ही ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील भाऊ आणि सर्व मित्र कंपनी. रघुदादांनी तक्रार केली, इंदापूरला आमंत्रण दिलं नाही, फोन केले नाहीत. उद्देश एवढाच होता की एवढ्या लांब सांगितलं मी तर तुम्हाला यावं लागतंय, उन्हाचं यावं लागतंय आणि काम धंद्याचं दुकान बंद करायचं पाळी आली, याला काय काम नाही.
काय चालत येणार गाड्या यायच्या सगळ्याला त्याला.
ते आले आले लोक रागवले अशोक बापूचे, तर त्याबद्दल मी इंदापूरचे आणि तुमचे.
अहो ती काय आले माहितीये का, इथं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे MSCB म्हणून
दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या कार्यक्रमासाठी शेटफळ, सुरवळ, इंदापूर गावचे लोक आले मला आशीर्वाद देण्यासाठी. खास करून कोरटकर बापू आले, दादा आले, मगर मामा आले, नितीन शिंदे आले, आमचे पवार आले आणि वार्ताहर आले दोन, आणि कोरटकर महाराज आमच्या गावचे नाथाचे पुजारी. आत बसू दे का आबा? आबा आहे फॅमिली.
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.